सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून आज स्वच्छ सर्वेक्षण आणि माझी वसुंधरा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत सांगलीतून सायकल रॅली काढण्यात आली. आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मवीर चौकातून अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि उपायुक्त स्मृती पाटील यांच्या उपस्थितीत या सायकल रॅलीची सुरुवात झाली. प्रारंभी महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी सर्वांना स्वच्छतेची शपथ दिली. यावेळी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, क्रीडाधिकारी स्नेहांकिता वरुटे, मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर, पर्यावरण अभियंता अजित गुजराती, स्वच्छता अधिकारी अतुल आठवले, याकूब मद्रासी, लेखाधिकारी धनंजय जाधव, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद आदीसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या सायकल रॅलीमध्ये स्वच्छता संदेश देण्यात आले. तसेच सायकल चालवा, आरोग्य राखा, पर्यावरण राखा अशा घोषणा देण्यात आल्या. पुष्पराज चौक, काँग्रेस भुवन, राजवाडा चौक मार्गे महापालिका मुख्यालयात रॅलीची सांगता झाली.